गाड्यांचं नियोजन केलं जातं, यावर्षीचं काय नियोजन आहे, काय सांगा?
नमस्कार, मी संतोष श्रीधरराव घाणे, विभागीय वाहतूक अधिकारी, Chhatrapatisambhaji nagar. दरवर्षीप्रमाणे यावर्षी नाथषष्ठी यात्रेचं नियोजन या ठिकाणी आपल्याकडे प्रादेशिक कार्यालयामार्फत करण्यात आले. यावेळेसची विशेष खास बाब म्हणजे माननीय प्रादेशिक व्यवस्थापक यांनी पैठण आगारामध्ये तीन डि चार डिव्हिजनची बैठक आयोजित केली. याच्यामध्ये Chhatrapatisambhaji nagar, नंतर अहिल्यानगर, बीड आणि जालना या चार डिव्हिजनचा अंतर्भाव होता व चारही डिव्हिजनचे त्या ठिकाणी विभाग नियंत्रक सदर बैठकीस उपस्थित होते. ज्या प्रवाशांची सोय आहे करण्याची प्रत्येक विभागाला जबाबदारी दिली, त्यामध्ये Chhatrapatisambhaji nagar विभागासाठी ऐंशी बसेसची व्यवस्था नाथषष्ठीसाठी क स देण्यासंदर्भात प्रादेशिक व्यवस्थापक यांनी आदेश दिले. त्यानुसार विभाग नियंत्रक Chhatrapatisambhaji nagar यांनी Chhatrapatisambhaji nagar आगार क्रमांक एक यांना पंधरा बसेस, Chhatrapatisambhaji nagar आगार क्रमांक दोन यांना यांना पंधरा बसेस, पैठण स्थानिक डेपो यांना तीस बसेस, गंगापूर आगारास पाच बसेस, नंतर वैजापूर आगारास दहा बसेस आणि पाच बसेस या सिल्लोड आगारामार्फत या ठिकाणी वाहतूक होऊन ऐंशी बसेसमार्फत भाविकांची सोय Chhatrapatisambhaji nagar विभागामार्फत करण्यात येणार आहे.
सर, प्रवाशांसाठी निवाऱ्याची काही व्यवस्था केली, कारण की उन्हाळ्याचा खूप ऊन वाढले, उन्हाचा त्रास होतोय प्रवाशांना.
हो, या यावेळेस एक विशेष बाब अशी आहे त्याच्यामध्ये की Chhatrapatisambhaji nagar विभागांतर्गत आपण दरवर्षी तर यात्रा शेडची सोय करतच असतो. चार विभागासाठी चार यात्रा शेड आपण त्या ठिकाणी उभारलेले आहेत, ते कालपासूनच कार्यान्वित झालेले आहेत. यावेळेस आणखी एक अतिरिक्त शेड त्या ठिकाणी उभारलेला आहे, कारण की पैठण बसस्थानक या ठिकाणी अस्फाल्टिंगचे काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी ब पैठण बसस्थानकाची जी वाहतूक आहे तीही यात्रा शेडहूनच होणार आहे. यामुळे पाच यात्रा शेड आपण त्या ठिकाणी उभारणी केली आहे. आणि विशेष बाब म्हणजे यावेळेस पैठण या ठिकाणचे जे प्रवासी आहेत, तर एक एस टी प्रवासी मित्र यांनी पाण्याची व्यवस्था त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी एक आपण स्वतंत्र शेडची व्यवस्था त्यांना करून देण्यात आली आहे. सदर संघटनेमार्फत, प्रवासी संघटनेमार्फत रोज त्या ठिकाणी त्यांनी शंभर जार भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
सर, Chhatrapatisambhaji nagar एक नंबर आणि दोन नंबर आगारात पाण्याची व्यवस्था प्रवाशांसाठी, भक्तांसाठी आहे का?
Chhatrapatisambhaji nagar आगार क्रमांक एक व Chhatrapatisambhaji nagar आगार क्रमांक दोन या ठिकाणी आपल्या ठिकाणी ॲरो रोटरी क्लब मार्फत ॲरोची सिस्टीम बसवलेली आहे व त्या ठिकाणीही पिण्याची पाण्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
सर, किती कर्मचारी नियुक्त केले, काय अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यावेळेस नियुक्ती केली आहे?
हा, यावेळेस आपण अतिरिक्त दरवर्षीप्रमाणे यावेळेस आपण वाहतूक आदेश काढून त्यामुळे विभागीय कार्यालयातील कर्मचारी अधिकारी यांचे पाळीनिहाय कर्तव्य निश्चित करून त्या ठिकाणी त्यांचे ड्युटी त्यांना देण्यात आलेली आहे व त्यानुसार कालपासूनच सर्व कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या त्या ठिकाणी चालू झाल्या आहेत. नाथषष्ठी हा मुख्य दिवस असल्यामुळे उद्या त्या ठिकाणी अतिरिक्त स्टाफ वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
सर, एस टी महामंडळाला यावर्षी किती उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे? कारण की यावर्षी प्रवासी आणि भाविकांचा ओघ वाढलेला आहे.
नाही, प्रवासी आणि भाविकांचा ओघ नक्कीच यावर्षी वाढलेला आहे. यावर्षी जे आहे आपण त्या ठिकाणी आपला जो ई पी के एम होता गतवर्षीचा तो साधारणतः पासष्ट रुपये किलोमीटर पर आलेला होता, परंतु यावेळेस आपण जास्तीत जास्त किलोमीटर ऑपरेट करून आणि भाविकामार्फत पर्यंत पोहोचून तो ऐंशीपर्यंत कसा येईल या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आपण आवाहन करणार आहोत की आपण या यात्रेचे एक आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या व्यक्तींना ए सी बसने प्रवास करायचा आहे अशा लोकांची खास व्यवस्था म्हणून आठ ए सी बसेस आपण Chhatrapatisambhaji nagar ते पैठण या मार्गावर धावत आहेत आणि थेट सेवा आपण या Chhatrapatisambhaji nagar ते पैठण विनावाहक बसेस आपण त्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. यामुळे कमी वेळेमध्ये अतिशय सुखकर प्रवास या योजनेमार्फत प्रवाशांना अनुभवता येईल. त्याचा अवश्य सर्व भाविकांनी लाभ घ्यावा एवढं मी आवाहन करेन.
धन्यवाद.